नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो मित्रांनो माझं नाव मोना. सगळे मला मोनिकाच म्हणायचे. ही घटना साधारणतः काही दिवसांपूर्वीची आहे. एकदा मी मंडईमध्ये भाजी आणण्यासाठी गेले होते. रात्रीचे पाच सहा वाजले होते आणि खूप अशी गर्दी पण होती. त्यावेळेस मग मी मंडईमध्ये जात होते. वार रविवार होता. आता आम्ही शहरात राहतो, त्यामुळे इकडे खूपच गर्दी असायची. सुट्टीचा दिवस त्यामुळे आणि संध्याकाळची वेळ, कामावरून सगळेच लोक तिथे जायचे. त्याच्यातच मी पण गेले होते. गर्दी होते आणि त्याच्यातच एक जण होता, त्याचं नाव मला काही माहीत नव्हती. मात्र त्याच्यापाशी भाजी खूपच टवटवीत होती आणि गर्दी पण खूप होती. मी त्याच्याकडून भाजी घेतली, मात्र माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते. त्यावेळेस मी म्हटलं, तुमच्या मोबाईलवर पाठवू का? मग तो म्हटला, बरं ठीक आहे. मग घाईगडबडीत त्याने त्याचा मला नंबर दिला आणि मी मोबाईलवर पैसे पाठवले आणि मग तिथून मी घरी आले होते. आणि घरी आल्यानंतर एकदा त्यांनी मला फोन केला. त्याला वाटलं की अनोळखी कोणीतरी आहे. त्यावेळेस मग तो म्हटला, मोबाईलवर त्या दिवशी तुम्ही पैसे पाठवलेले त्यावेळेस आले नाही. मी म्हटलं, अहो असे कसे? मग तो म्हटला, हो. तर मी त्याची भेट घेण्यासाठी मग दुसऱ्या दिवशी गेले, कारण की त्यांचं कायमचंच तिथे दुकान होतं. त्यावेळेस माझी आणि त्याची ओळख झाली आणि त्या मंडईतल्या त्या तरुणाने एक दिवशी माझ्या घरी येऊन मला कसं वेगवेगळ्या प्रकारे आनंद दिला आणि दणके दिले, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला आपल्या अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, मी मोना. झालं असं, आम्ही घरी जेवण वगैरे बनवतो, म्हणजे मेसचे डबे वगैरे. तसं काय आमची खानावळ वगैरे नाही, मात्र आमच्या घरीच एवढे लोक आहेत की त्यांना डबा वगैरे द्यायला लागतो, ऑफिसला जायला लागतं. त्यामुळे घरी वेगवेगळ्या भाज्या बनवायच्या. त्यामुळे आठवड्याचं एकदाच माळव्याचं आम्ही सामान भरतो. घरात जास्त जण असल्यामुळे घरात खर्च पण खूप होतो. मग एक दिवशी तशी घरातली इतर लोकच भाजीपाला वगैरे माळवा आणण्यासाठी जात असायची. माझा एवढा काही संबंध येत नव्हता. मी पहिल्यांदाच गेले होते, कारण की सगळे कामात व्यस्त होते. आता मला तर एवढा काही अनुभव नव्हता. मग घरचे म्हटले, जा आज आमच्यासाठी काही तर ॲडजस्ट कर. त्यावेळेस मग मी हातात थोडेसे पैसे घेतले आणि पिशवी घेतली, जेणेकरून भाजी वगैरे आणायला येतील. मी चाललेच होते. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर माझा स्वभाव खूपच शांत आहे. मी जरी कोणी जास्त बोललं तरी मी काही एवढं बोलायचे नाही. मला एवढं बाहेरचा काही अनुभव नाही. मी सतत घरी असल्यामुळे आता शहरात जरी होतो तरी बाहेर इकडं कुठे फिरायला जायचं म्हटलं तर घरातले कोणी असल्याशिवाय जात नसायचे. लग्नाचा विचार अजूनपर्यंत मी काही केलाच नव्हता. तुम्हाला तर माहीत आहे, इकडे लग्न काही लवकर करत नाही. खेडेगाव वगैरे असले की जुन्या विचारांची लोकं वगैरे असतात. मात्र आमच्या इकडे जसा तुला पाहिजे हवा त्याच्या मुलासोबत कर असं आधीच घरच्यांनी मला सांगितलं होतं. झालं असं, त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, मी जात होते आणि त्याच्यात रविवार असल्यामुळे इकडे सगळ्यांना ऑफिसला वगैरे सुट्ट्या असतात आणि काही लोक मग रविवारचे आठवड्याचा बाजार वगैरे खरेदी करण्यासाठी येत असतात. खूपच गर्दी होती. नशीब त्या दिवशी पाऊस वगैरे नव्हता, नाहीतर चांगलीच माझी तारांबळ झाली असती. मग मी चालले होते रिक्षाने कशी तर मी आले मंडईपर्यंत. बाहेरूनच मला समजत होतं की आज खूपच गर्दी आहे. त्यावेळेस मग मी जात असताना मला ओळखीचं तर कोणीच इथे दिसत नसतं. मी हळूहळू माझ्याजवळ माझ्या एकतर लक्षात राहत नाही, त्यामुळे मी कागदावर सगळं काय पाहिजे ते लिहून आणलं होतं. मी सगळं व्यवस्थित घेतच होते. मात्र एका ठिकाणी खूप सगळं वेगवेगळ्या भाज्या वगैरे आणि होत्या. त्यावेळेस मी त्यांना विचारलं. तो तरुणच होता आणि त्याच्यापाशी खूप गर्दी पण होती. तो स्वतः सगळं व्यवस्थित करत होता आणि मी लांबून खूप वेळ पाहत होते. मात्र मी विचार केला, मी अशी जर थांबले तर खूप उशीर होईल मला घरी जायला, संध्याकाळच होईल. त्यावेळेस मग मी हळूहळू त्याच्यापासूनच सगळं विकत घेतलं. तो म्हटला की कसे पैसे देणार आहेत, त्याच्याकडे एवढे सुट्टे पैसे नव्हते आणि त्यावेळेस तो म्हटला, तुम्ही ऑनलाईन केलं तर चालेल. मी म्हटलं हो. त्याने एक बरं होतं की ते तरी करू शकत होते. त्याने मला त्याचा नंबर दिला, मी दाखवलं आणि नंतर मी घरी आले. त्याने एवढं काही लक्ष दिलं नाही. मात्र त्या दुसऱ्याच दिवशी त्याचा फोन आला. अहो, कोण बोलतं आहे असं विचारलं. मी म्हटलं तुम्हीच फोन केला आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की हे ते भाजीवाले आहेत. त्यावेळेस तो मला बोलू लागला आणि तुम्ही पैसे का सेंड केले नाही? मी म्हटलं अहो काय बोलताय. त्यावेळेस तो म्हटला हो आले नाहीत. मी म्हटलं थांबा मी पाहायला येते. त्यांचं कायमचं दुकान होतं आणि ते तिथेच दुकानावर असतील असं मी विचार केला आणि मग मी गेले. त्यावेळेस मग मी बोलले, त्यावेळेस व्यवस्थित सांगितलं. तो म्हटला हो. मला त्याच्या बोलण्यावरून हे समजलं की एवढं त्यांचं शिक्षण झालं नव्हतं, मात्र त्यांना व्यवहारिक ज्ञान होतं. तो म्हटला हे आत्ताच निघालं आहे, ह्याच्या आधी असं काही नव्हतं ऑनलाईन वगैरे. मी म्हटलं हो का, शिकायचं. तो म्हटला मी गावाकडचा आहे, मात्र इथे खूप दिवसापासून असल्यामुळे सगळं व्यवस्थित मी हँडल केलं आहे. मी म्हटलं अच्छा बरं ठीक आहे. खूप वेळ बोललो. मला त्याचा स्वभाव खूपच आवडला. आमची मनं जुळली आणि विचार पण चांगले जमले होते. मला तो खरं खूपच आवडला होता. मी मग जर त्यावेळेस गेले की त्याची भेट घ्यायची आणि तो पण मला अगदी जमून आहे तर व्यवस्थित स्वस्तामध्ये द्यायचा. मला हळूहळू त्याच्याबद्दल एक आपुलकी निर्माण झाली होती.
तो इतर दिवशी मात्र निवांतच असायचा. आम्ही दिवसभर फोनवरतीच असायचो. खूप वेळ आम्ही फोनवरतीच बोललो होतो. मला तर त्याची भेटण्याची खूप आतुरता झाली होती. मात्र तसा वेळच भेटत नव्हता. एक दिवशी तो निवांतच होता आणि त्याला एवढं काही काम पण नव्हतं. मी पण माझ्या रूमवरती एकटीच होते. मी हळूच त्याला म्हटलं, येतोय का? मी आज निवांतच आहे, मला काहीच करमत नाही. तो म्हटला, हो, तुझा जर होकार असेल तर मी आत्ता लगेच येतो. मग मी पण म्हटलं, ये ना, खूप दिवस झालं फोनवर बोलून आम्हा दोघाला कंटाळा आलता. मग काय, तो आला. मी त्याला मस्तपैकी जेवण केलं होतं. तो म्हटला, माझ्यासाठी? मी म्हटलं, हो, फक्त तुझ्यासाठी. आता दिवसभर तर आम्ही दोघं निवांतच होतो. मग काय, त्याने मला तिथेच घेतलं जवळ आणि झाला प्रेम चालू. मी म्हटलं, ऐक ना, मात्र आपल्या दोघात जे काही होईल ते आपल्या दोघातच राहील हां. तो म्हटला, हो गं माझी राणी, तू नको काळजी करू, मी थोडीच कोणाला बोलणार आहे आणि कोणाला सांगणार आहे. मग काय, त्याची वेगवेगळ्या पद्धतीने तो मला दणके देऊ लागला होता. त्यावेळेस मी म्हटलं की इथून पुढे मी फक्त तुझीच आहे आणि तुझीच राहील. तू पण फक्त माझाच राहिला पाहिजे, कोणाला काही कळ समजलं नाही पाहिजे. तो म्हटला, माझ्या आयुष्यातली पहिलीच व्यक्ती आहे जिला मी एवढं मनापासून प्रेम करतोय आणि ती भेटली आहे, नाहीतर काहींना खरं प्रेम भेटत नाही. मी म्हटलं, हो, तुला जेव्हा पहिल्यांदा पाहिलेलं तेव्हाच मी खूप वेळ तुला पाहत बसले होते आणि तुझी ती पद्धत आणि किती घाई गडबडीत तू सगळं असलं मॅनेज करत होता, तेव्हाच माझ्या मनात आलं की तुलाच मन द्यायचं आणि तसंच झालं. तुझा हा अनुभव बघूनच मी तुला होकार दिला आहे, असं म्हणलं मी. तर तो लगेच चालू, खूपच हुशार आहेस की तू, बघ आता माझा अनुभव. हळूहळू करत मला वेगवेगळ्या प्रकारे त्या दिवशी दिवसभर त्याने खूप प्रेम केलं आणि दणके दिले. मला वाटलं त्याला ह्याच्यातलं माहीत नसेल, मात्र तो तर ह्याच्यामध्ये चांगलाच पटाईत होता. मात्र त्याने जे सुख दिलं होतं की मी अजूनसुद्धा नाही विसरले. तर कशी वाटली ती कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.